नमस्कार मित्रांनो, मालिकेच्या चित्रीकरणाच्या दरम्यान सेटवर झालेल्या अपघातात एका कलाकाराचा दुःखद अंत झाल्याची बातमी समोर आलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया कुठली आहे ती मालिका व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्याचा टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय टीव्ही शो अनुपमा काही काळापासून वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. अशातच आता तिथे एक दुःखद घटना घडल्याचं वृत्त समोर आलंय. अनुपमाच्या सेटवर क्रू सदस्य असलेल्या लाईटमनसोबत सेटवर मोठा अपघात झालेला आहे. गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी अनुपमाच्या सेटवर हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. शोच्या असिस्टंट लाईटमनला विजेचा शॉक लागला, त्यामुळे सेटवर अगदी गोंधळ उडाला. या घटनेनंतर त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेमुळे शोचे सर्व सदस्य शोकाकुल आहेत. तेव्हा मित्रांनो, याबाबत अद्याप अनुपमाच्या टीमकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेले नाही. मात्र मुंबईच्या आरे कॉलनी पोलीस ठाण्यात या अपघाताची तक्रार नोंदवण्यात आलेली असून पोलीस सेटवर गेल्याचे बोलले जात आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे या लोकप्रिय कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.